Hello, good morning guys, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. आणि आज आहे मी नागपूरमध्ये, जे की सकाळी सकाळी आली. आत्ता वाजले सकाळचे 5:30 आणि मी बसली होती 3ला ट्रॅव्हल्समध्ये. आणि हे बघा, ऑटोवाले ते मागून मला डोसा देऊन जाईल. आणि अजून माझा दिवस पण उगवला नाही आणि भरपूर सारे आहे. आणि आता मी चालली आहे बस स्टँडला आणि बस स्टँडवरून बघूया कधी गाडी वगैरे भेटते का तर. आणि तेजू आहे सोबत माझ्यावाल्या. आणि अजून बस, आता बस फक्त आम्हाला भेटलं पाहिजे. काय म्हणते त्याला, सकाळी सकाळी हां गाडी भेटली पाहिजे आमच्या सेंटरवरती पोचायला. आणि आम्ही सध्याच्या काळात तर टेन्शन फ्री येऊन आहो. म्हणजे जर थोडा लेट झाला असं टेन्शन आलं असं तर बिलकुल टेन्शन नाही, कारण का 5:30ला पोचलो आणि 7चा रिपोर्टिंग टाईम आहे आणि एक्झाम चालू होणार 9ला, तर आम्ही 8 वाजेपर्यंत जरी सेंटरला पोचलो तरी म्हणजे काही तेवढं काही टेन्शनचं काम नाही आहे. आता फायनली आम्ही पाहते काय भेटते तर आणि जाते. छान वाटते सकाळी सकाळी, एवढं सकाळी सकाळी तर आम्ही घरी पण उठत नाही, एवढं नागपूरमध्ये आज फिरत आहे. तर खूपच गर्दी दिसत आहे इथे तर. सो फायनली गाईज आम्ही आलो घरी आणि मी काहीच शूट वगैरे नाही केलं आहे. आणि आम्ही थोडंसं थकून पण आहे, कारण का सकाळी 2 वाजताचा अलार्म लावून आम्ही उठलो 2:30ला आणि 2:30 वाजता निघलो आणि बसमध्ये बसलो 3ला. तर एवढे मान पागलसारखे थकून गेलो आणि घरी आलो आत्ता. चाय वगैरे झाला आणि आता बस आराम करत बसले होते. तर म्हटलं चला एक लास्टचा व्हिडिओ बनवते. तर बर्डी वगैरे आम्ही फिरलो. मी जर फिरून होती आधी, पण हिला फिरायची होती बर्डी, म्हणून आम्ही बर्डी फिरायला गेलो होतो. तर बाईसाहेबीनं काय खरेदी केली तिलाच विचारून घ्या. काय खरेदी केली तू? ते टॉप घेतले ना तो. तर आम्ही बर्डी फिरलो आणि फक्त 2 टॉप उचलून आणले त्यातले. आणि सानूसाठी सर्वात मेन म्हणजे आम्ही सानूसाठी काहीतरी घ्यायला गेलो आणि सानूसाठी काही सापडलं नाही आम्हाला. म्हणजे भरपूर काही होतं पण महाग होतं. मग महाग आणि स्वस्तात काही फरकच नाही. आणि शेवटी आम्हाला जे स्वस्त भेटलं आम्ही ते घेऊन आलो. तर 2 टॉप आणले आणि बस, बाकी काहीच नाही आणलं. फिरलो आणि तसे नेकलेस वगैरे आवडले होते, पण म्हटलं काय गो पैशाचं वेस्ट करायचं म्हणून काहीच नाही घेतलो. आणि बसमध्ये बसले आम्ही पटकन आणि निघून आलो होतो एवढा वेळ. आणि सकाळपासून काहीच खाल्लं होतं. तर आम्ही मग येता येता समोसे खाल्ले. बा काहीच चव नव्हतं त्या समोशाला. आणि थंडगार पण होते. एक तर पहिली एवढी कडाकड थंडी, त्यात गरम काहीच नाही. आणि मग थोडंसं खाल्लं आणि बाकीचं ठेवून दिलं. मी तर ठेवलं थोडंसं ऊन. आणि जळकी म्हणजे खूपच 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 जास्त. तर बस आज डोकं पण दुखत आहे आणि झोप तर एवढी येऊ नये, एवढी येऊ नये की खूपच झोप लागू नये. तर आज मस्तपैकी आरामात झोपते. तर आजचा ब्लॉग मी हा इथे बस इथेच एंड करत आहे, कारण का आम्ही येताना आम्हाला अर्ध्यापर्यंत पैदल यावं लागलं, कारण का गाडी नव्हती आमची, गाडी घरी होती तर. आणि आम्हाला घ्यायला कोण येणार दोघी जणीला, तर आम्ही दोघी जणी पैदल पैदल आलो. तर त्याच्यामुळे आता अजूनच त्रास. आणि ते बर्डीत जे फिरलो वगैरे ते तर फिरलोच, आणि त्यात पण मी रस्ता विसरून गेली होती जराशी.
कारण कधी नागपूरला जात नाही जास्त, थोडंसं जातो ते एखाद वेळ पाहिलेलं बस. फक्त एक दोन ठिकाण असते की नाही हे हे सिम्बॉल असते की नाही हे हे वे आणि ते ते राहते आणि मी तेच विसरून गेली होती.
तसं नाही ग.
तर त्याच्यामुळे आम्हाला त्याचा पण एक त्रास झाला. आणि बाकी तर काही एक्झामचं तर काही विचारूच नका. असं वाटत होतं आम्ही नागपूरमध्ये गेलो की कुठे गेलो का, म्हणजे एवढं सेंटर आतमध्ये ते कुचकाटात होतं पूर्ण ग्रामपंचायत आणि रस्ता पण नव्हता धड बनून, खडखड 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 असं मुरमाचं होतं. आणि जर पाहिलं ना तसं वाटत होतं खेड आहे पूर्णपणे, खेड असं खेड्यासारखं दिसत होतं. काहीच नाही, बिल्डिंगा नाही तिकडे, घरं होते पण असं म्हणजे एकदमच होतं. तर एवढं दूर सेंटर आणि एवढ्या सकाळी सकाळी बापरे, खूपच भयानक त्रास होते. तर चला जाऊ द्या, जसं झालं तसं झाला, पेपर गेला माझावाला, बस चांगला जाव. <laughs> आणि याचा ब्लॉग मी इथे सेंड करत आहे. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगसाल आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करत चला आणि व्हिडिओ टायमावर बघत पण चला. Thank you, bye.